नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 23, 24 आणि 25 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक हवामान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर वाढतोय, तर मोठा बदल होणार असून हा बदल उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ तसेच नाशिकचा काही परिसर या भागामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय असणार आहे. हा पट्टा 23 आणि 24 जून 2024 या तारखेला हा कमी दाबाचा पट्टा तीव्र सक्रिय असणार आहे आणि याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 23, 24 आणि 25 जून 2024 या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात अतिवृष्टीचा जोर किनारपट्टीच्या भागात असून आसपासच्या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र तमिळनाडूच्या बऱ्याच ठिकाणी पूर्व भागात आणि पश्चिम भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. दक्षिणेकडे अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर, आंध्र प्रदेश इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल, जगदलपूर, रामगुंडम या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोरबा, राऊरकेला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबादलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूया विदर्भापासून.
तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर, केडगावला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून उत्तरेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. बदलापूर, कजवाली, राजुरा, चंद्रपूर, गोगस रोड, भाटाळी, भद्रावती इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मुक्ताबन, वणीकायला मुसळधार स्वरूपात राहील. वरोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चारगोबेके, चिमूर, ब्रह्मपुरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये चामोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोटलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजोंडलाई मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. मूल, सावली, राजोळी, वलनी, सेंदेवाई मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. गडचिरोली, धनोरा, मुरमगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून मुरमगावच्या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मालवेरा, कुरखेडा, बालिटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचौक, अरमोरी आणि देसिंग, तुलमाल, दिगुरीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मार्कसा, आमगाव चौकीलाही मध्यम स्वरूपात राहील. चिंचगरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चिंचोला, डोंगरगडला मध्यम स्वरूपात राहील. देवरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. साखरीटोळा, आमगाव, लांजीला मध्यम स्वरूपात राहील. तिरोडा, चांगझरी, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुमसरला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगावला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. मौदा तसेच हिंगणा, पाचगाव, नागपूर, कामठी, वाघोली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वनेरा, घोटीलाही मध्यम स्वरूपात राहील. बडीगाव, बिचवा, उमरी, सावरणेलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, हिंगणा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धामणा, डोरली, कमळेश्वरला मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लगतचा परिसर तुळजापूर, बारवाडी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बुरीकोकाटे, धोतीवाडा, कोडाली, काटोल, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोणा, लाडगड, धामणगाव, जामणी, वर्धा मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. देवळी, कोल्हापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, वाडकी, पुणे, हिंगणघाटला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. लगतचा परिसर बघितला असता यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून दक्षिण पूर्व भागामध्ये घाटंजी, करंजी, परवा इकडे जोरदार स्वरूपात राहील. पेंढारी, पांढरकवडा, करंजीला मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. निमगुडा, अलिदाबाद, धनोरा, गौमोत्री, परवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील.
कॅप, माहूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा अतिजोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, जामोडा आणि कलाम, राळेगाव, दुर्ग, पिंपरी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, पुलगाव, बाबुलगावला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पुलगाव, धामणगाव, चांदूर इकडे मुसळधार स्वरूपात राहील. अमरावती, बडनेरा, मोझारी, तळेगाव, आष्टी, करंजाळा या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा, हरिसाल, धारणी या भागातील अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून अकोला, पुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. खामगाव, शेवगावला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अंद्रुणा, पातुर्डा, तेलरा, अकोट, हिरवाखेड, आमवारा, जळगाव, जामोद, मासराखेड या भागात अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर वाढलेला असून दासराखेड, अडोल बुद्रुक, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, पिंपरी गवली, मोटाला, बोवड या भागातही अतिवृष्टीचा जोर बऱ्याच ठिकाणी राहील. गिरडा, बुलढाणा, केलवड, चिखलेलाही अतिवृष्टीचा जोर राहील. अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी, मेहकर, डोंगाव, बहापूर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बीबी, लोणार, लोणी, रिसोड, जयपूर तसेच लगतचा परिसर बघितला असता साप्तगाव मुसळधार पावसाचा अंदाज बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपेठ, कर्जनाखेडा या भागातील अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर पुढील 3 दिवसात राहील. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, इनापूर, महागाव, माहूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. औंधलाही जोरदार स्वरूपात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोचुंदी, हिमायतनगर, तमसा जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. पूर्णा, बसमत, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटोमरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशीला जोरदार स्वरूपात राहील. कवठाला मध्यम स्वरूपात राहील. मुखेडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कंधार, लोहा, गंगाखेड, पालमला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूरला मध्यम स्वरूपात राहील. हणेगाव, जकाल, औरंदा, औराद शहाजानी, अचला या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. श्रीवंत पल्लाई हलका मध्यम राहील. लातूर रोड, वडून जळकोट, अहमदपूरला मध्यम स्वरूपात राहील. लातूर, खिनतोट, औसा, भाटंजी, किल्लारणे इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटेगाव, रेणापूर, बर्दापूर या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे येडशीपेठ, कामेगाव, बिमलीलाई हलका मध्यम राहील. तुळजापूर, वडोला तांदवाडी, नलदुर्ग, होर्टी या भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. वैरवंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम हलका राहील. उत्तर भागात कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरगडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे यलम, चौसाळा, पाटोदा, जामखेडलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, राणी सावगाव, अहमदपूर, घाटनांद्रा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसाल, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. बीड, गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून मंगळूर, रामशेगाव, शेवटा तसेच उमापूरला अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळू शकतो. तानवाडी, पानवाडी, परतूर, मठ्ठा, वारीगवारी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड, गोलापांगरी, जालना, बदनापूर अतिजोरदार पावसाचा अंदाज हा जालना जिल्ह्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागात राहील. उत्तरेकडे जबरदस्त पावसाचा अंदाज देऊळगावराजा, दाभडी, सम्राटनगर तसेच जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा अतिवृष्टीचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, भक्तापूर, दहेगावणे, पैठण या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. बिडकीन, लिंबाजळगाव, गंगापूर, वैजापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर सणाचे पिंपरी, फुलंब्री तसेच कन्नड, हतनूर, एलकुपा, देवगाव, कन्नड आणि चाळीसगाव, सायगाव या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज जबरदस्त स्वरूपात पुढील 3 दिवसात राहील. जळगाव जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीची शक्यताही जबरदस्त आहे. भडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेर, भोवड, पिंपरी गावली या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी, फाली स्टेशन, चोपडा, आवड, हिरापुरा या भागातही अतिवृष्टीचा जोर जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून अरबी, बोकरूड तसेच अंमळनेर, परोळा, नऊवारी, अंजन इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. धुळे, कुसुंबे, अंचाले, चिंचवड, कपांडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर वाढलेला असून जालोर, गोडी, इसाले, सत्रेसेन, सांगवी, सोले, सिंदखेडा, चिमठाणे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, देवी, दुसाने, टिटाणे मुसळधार स्वरूपात राहील आणि चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने, पाणीगाव, टिटाणे इकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सुत्राणे, नंदुरबार, शहादा, खरपाली, रनाला, बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, चिचोड तसेच खेटिया, असोल आणि बरोळा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज जोरदार वाऱ्यासह नंदुरबार जिल्ह्याकडे देखील बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मनमाड, नांदगाव, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, बारम, येवला, लासलगाव, पाटोदा अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. ओझर, कळवण, झोपुल्ला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि नागपूर, मानसाखरे, निमगाव, सिन्नर, मंजूर, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, अहिल्यानगरचा परिसर या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तिरडे, डुबरे, मुंडगाव, वाडीवरे, नाशिक, देवळी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घोडाला, परळी, इगतपुरी, करडी, वैशाला, सम्राट, गुंडा, उंबरपाडा, पिलवी इकडे बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, सपाले, गोडमालवाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, भिवंडी, कल्याण, ठाणे, मीरा भाईंदर, ओमवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि बदलापूर, मुरबाड तसेच शिवाली वैशाखरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मुंबई, नवी मुंबई, पनवेल, उरण लगतचा परिसर, कर्जत, कुसर, नरेल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मध, जुन्नर, ओतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. वाडा, मनसर तसेच चाकण, शिंदे, शिक्रापूर, राऊ, नार्वे, बोरी, शिरूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आंबे, कळवण आणि शिरगाव या भागातही मध्यम स्वरूपात राहील. पुणे, धायरी, शिवापूर, विहाले, सोनापूर, केटवले, सासवड, जेजुरी, मारगाव, बोरशिरोळ या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पश्चिम भागात टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्यात चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा रायगड जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज पारनेर, सुपे, खंडाळा, टाकळी ढोकेश्वर, आले आणि घारगाव, मांडवे या भागात बघायला मिळणार आहे. अतिजोरदार पावसाची शक्यताही अहिल्यानगर तसेच भगूर, पाथर्डी, अमरापूर आणि घोडेगाव, माका, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता करमाळा, भिगवण, खोंडे, सेसेस, वांगी, इंदापूर, बेंबले, टेंभुर्णी मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, भालवानी, पिलवी आणि महूद बुद्रुक इकडे मध्यम हलका राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, आलूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आटपाडी, चिनके, सांगोळे, म्हसवड तसेच बराड, शिंगणापूरलाही मध्यम हलका राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नागज, कोची, धागलपूर, बिलर्जत इकडे मध्यम स्वरूपात राहील. अथणी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, सल्लागा, रायबाग, इटकल, देवणकाठी, गोकाक, अलकंगीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम हलका राहील. निपाणी, मुरगुड, राधानगरी, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, जेजबेल, किनी, कोडाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, मायणी, विटा, उमराजलाई मध्यम हलका राहील. निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, मोलदिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण तसेच खंडाळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागात कोयना, पटण, अरळ, अरवाडे, लोटे, वसोटपोट, चाकदेवलाई जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, महाबळेश्वर, पोलादपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे.
तसेच दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून कणकवली, वायगणी, पोईप, कासल, कडेगाव, पटेगाव, मालवण, महापण, कुडल अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, वेंगुर्ला, औरस, बंडा, पारसेम तसेच बेडशी या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अंबोली, चांदगडला मध्यम स्वरूपात राहील. बेळगाव, बाची, कर्नाटक राज्याचा परिसर, खानापूर, गोंजीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पणजी, वास्को गामा, मडगाव, कुचकुडे, रिवोणा, जागवी, काणकोण इकडे अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.